नमस्कार मित्रांनो, तुमचे आधार कार्ड बंद होऊ शकते. होय मित्रांनो, जर तुमच्या आधार कार्डला 10 वर्षे पूर्ण झाले असतील, म्हणजेच तुमचे आधार कार्ड तुम्ही 2015च्या अगोदर जर काढलेले असेल तर तुम्हाला ते अपडेट करणं गरजेचं आहे. अन्यथा तुमचे आधार कार्ड बंद होऊन ज्या काही तुम्ही शासकीय योजनेचा लाभ घेत असाल तर त्या शासकीय योजना देखील बंद होऊ शकतात. तर मित्रांनो, तुमचे आधार कार्ड तुम्ही तुमच्या मोबाईलमधून 2 मिनिटांमध्ये अपडेट करू शकता. तर ते नेमकं कसं करायचं मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो. चला तर मग मित्रांनो सुरुवात करूया. अपडेट करण्यासाठी मित्रांनो तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये ब्राउझरमध्ये माय आधार किंवा आधार कार्ड असं इथे सर्च करायचं आहे. मित्रांनो, आधार कार्ड सर्च केल्यानंतर तुमच्या समोर एक पेज ओपन होईल. इथे तुम्हाला पहिली जी काही वेबसाईट दिसेल, Get Aadhaar Unique Identification Authority of India, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता इथे क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर परत एक पेज ओपन होईल. आता इथे तुम्हाला माय आधारवर क्लिक करायचं आहे आणि डाउनलोड आधार या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. आता इथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला उजव्या बाजूला लॉग इन एक ऑप्शन दिसेल, त्या लॉग इन बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही लॉग इन बटनावर क्लिक कराल तसं तुमच्या समोर परत एक पेज ओपन होईल. इथे तुम्ही पाहू शकता log in to Aadhaar OTP. इथे तुम्हाला इंटर आधार नंबर म्हणजेच तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. मित्रांनो, आधार अपडेट करण्यासाठी तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. जर तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल तर जवळच्या आधार सेवा केंद्रामध्ये किंवा UCL केंद्रामध्ये जाऊन तुम्ही तुमचा मोबाईल नंबर तुमच्या आधारला लिंक करून घ्या, नंतरच तुम्ही तुमचे आधार मोबाईलमधून अपडेट करू शकता. तर मित्रांनो, इथे तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. चला तर मी इथे माझा आधार नंबर टाकून घेतो. आधार नंबर टाकल्यानंतर मित्रांनो खाली जो काही कॅप्चा कोड आहे तो कॅप्चर कोड तुम्हाला जशाचा तसा इथे टाकायचा आहे. चला तर मी इथे कॅप्चर कोड जो काही आहे तो इथे टाकून घेतो आणि कॅप्चर कोड टाकल्यानंतर मित्रांनो तुम्हाला लॉग इन विथ OTP वर क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही इथे क्लिक कराल तसं तुमच्या मोबाईल नंबरवर एक मित्रांनो OTP पाठवण्यात येईल, तो OTP तुम्हाला इथे टाकायचा आहे. तर इथे थोडा सर्व्हर प्रॉब्लेम आहे मित्रांनो, तर मी परत इथे कॅप्चा कोड टाकत आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, इथे क्लिक केल्यानंतर जसा तुमच्या मोबाईल नंबरवर OTP येईल तो 6 अंकाचा OTP तुम्हाला इथे टाकायचा आहे. खाली तुम्हाला ऑप्शन दिसेल इंटर OTP. चला तर मित्रांनो मी इथे OTP टाकून घेतो आणि OTP टाकल्यानंतर मित्रांनो खाली लॉग इन बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही लॉग इन बटनावर क्लिक कराल तशी तुमची जी काही प्रोफाईल आहे आधारची ती प्रोफाईल तुमच्या समोर ओपन होईल. आता इथे मित्रांनो तुम्हाला वरती सर्व्हिस म्हणून इथे नाव दिसून जाईल.
खाली तुम्हाला पहिलंच ऑप्शन दिसेल डॉक्युमेंट अपडेट आणि इथे तुम्हाला एक नोटिफिकेशन दिसेल मित्रांनो, रेड कलरमध्ये, लाल रंगामध्ये, this service is free of cost 14/6/2024. म्हणजेच मित्रांनो 14/6/2024 या तारखेपर्यंत तुम्ही इथे फ्रीमध्ये अगदी मोफत तुमचे आधार कार्ड तुम्ही अपडेट करू शकता, तुमच्या आधार कार्डला तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करू शकता. तर तुम्हाला या पहिल्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही क्लिक कराल मित्रांनो तसं तुमच्या समोर इथे पाहू शकता तुम्ही एक पेज ओपन होईल. इथे तुम्ही पाहू शकता objective of document update service. तर तुम्हाला खाली इथे नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे. परत मित्रांनो how it works, तुम्हाला परत खाली नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला तुमची डिटेल्स दिसून जाईल. Please verify your demographic details, तुमचं नाव, फिमेल, मेल फिमेल, तुमची डेट ऑफ बर्थ, जन्मतारीख, ॲड्रेस आणि खाली तुम्हाला इथे टिक मार्क करायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता इथे टिक मार्क केल्यानंतर मित्रांनो खाली परत तुम्हाला नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे आणि नेक्स्ट बटनावर जसं तुम्ही क्लिक कराल, आता इथे तुम्ही पाहू शकता तुम्ही इथे डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी इथे साईज दिलेली आहे बघा 2 MB व तुम्ही जे काही तुमचे डॉक्युमेंट म्हणजे तुम्हाला ॲड्रेस प्रूफ आणि आयडेंटिटी प्रूफ इथे अपलोड करावा लागणार आहे आणि त्या ॲड्रेस प्रूफची आणि आयडेंटिटी प्रूफची तुम्ही जी काही साईज आहे ती 2 MB मध्ये तुम्हाला इथे ठेवायची आहे. तुम्ही मित्रांनो डॉक्युमेंट JPEG, PNG आणि PDF मध्ये इथे अपलोड करू शकता. तर खाली तुम्हाला इथे स्क्रोल करायचं आहे आणि खाली स्क्रोल केल्यानंतर मित्रांनो please upload proof of identity म्हणजे तुमचा आयडेंटिटी प्रूफ इथे तुम्हाला अपलोड करायचा आहे. आयडेंटिटी प्रूफ मध्ये मित्रांनो तुम्ही ड्रायव्हिंग लायसेन्स, तुमचं पॅन कार्ड, तुमच्या बँकेचं पासबुक, वोटर ID, तुमची मार्कशीट, तुम्ही इथे भरपूर सारे ऑप्शन आहेत, यामधलं कोणतंही एक तुमचा डॉक्युमेंट तुम्ही इथे अपलोड करू शकता. तर मी इथे वोटर ID select करत आहे मित्रांनो. वोटर ID तुम्ही जे काही डॉक्युमेंट इथे सिलेक्ट केल्यानंतर ओके बटनावर क्लिक करायचं आहे आणि खाली तुम्हाला इथे व्ह्यू डिटेल्स अँड अपलोड डॉक्युमेंटवर क्लिक करून तुमचे जे काही तुम्ही डॉक्युमेंट सिलेक्ट केलेला आहे तो डॉक्युमेंट इथे तुम्हाला अपलोड करायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, इथे अपलोड केल्यानंतर खाली इथे तुम्हाला परत स्क्रोल करायचं आहे आणि please upload proof of address. आता इथे तुम्ही ॲड्रेस प्रूफ तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. ॲड्रेस प्रूफ मध्ये मित्रांनो जसं की मी तुम्हाला सांगितलं आहे, तुमचं पासबुक, तुमचा पासपोर्ट, इथे तुम्ही तुमचं वोटर ID, इथे वॉटर बिल, तुम्ही इथे किंवा तुम्ही तुमच्या गावामधील जे काही सरपंच आहेत, सरपंचाचा स्टँडर्ड फॉर्म, जो काही स्टँडर्ड आधारचा स्टँडर्ड फॉर्म असतो त्याच्यावर सही शिक्का घेऊन तो सुद्धा तुम्ही इथे अपलोड करू शकता. तर मित्रांनो, मी इथे ॲड्रेस प्रूफ मध्ये सुद्धा वोटर ID select करत आहे. तुम्हाला ॲड्रेस प्रूफ आणि आयडेंटिटी प्रूफ मध्ये तुम्ही दोन्हीही जागी तुमचं वोटर ID तुम्ही अपलोड करू शकता. तर मित्रांनो, इथे ॲड्रेस प्रूफ सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही जे काही डॉक्युमेंट सिलेक्ट केलेलं आहे, आता मी इथे वोटर सिलेक्ट केलेला आहे म्हणून इथे तुम्हाला तुम्ही जे काही डॉक्युमेंट सिलेक्ट केलेला आहे तो तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. अपलोड केल्यानंतर मित्रांनो, खाली इथे पाहू शकता टर्म्स अँड कंडिशनवर क्लिक करून तुम्हाला नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता, please confirm your demographic details in document. इथे तुम्हाला ओके बटनावर क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही ओके बटनावर क्लिक कराल, इथे थोडा वेळ लागेल, तुम्हाला इथे बॅक जायचं नाहीये. इथे तुम्ही जे काही डिटेल्स भरलेली आहे ती इथे व्हेरिफिकेशन होत आहे, इथे प्रोसेसमध्ये आहे. तर इथे थोडा वेट करायचा आहे, थोडी वाट पाहायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता, इथे थोडा वेळ लागत आहे. आता इथे तुम्ही इथे पाहू शकता, इथे तुम्हाला खाली सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही सबमिट बटनावर क्लिक कराल, आता इथे तुमचं यशस्वीरित्या तुमचा आधार कार्ड update झालेलं आहे. तुमच्या आधार कार्डचे जे काही तुम्ही डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत ते यशस्वीरित्या सक्सेस झालेले आहेत, पूर्ण झालेले आहेत. आता इथे तुम्ही जे काही डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत, आधार update केलेला आहे, त्याची रिसिप्ट, त्याची पावती सुद्धा तुम्ही इथे डाउनलोड करू शकता. इथे खाली तुम्हाला ऑप्शन दिसेल डाउनलोड अथॉलेजमेंट, इथे क्लिक करायचं आहे. मित्रांनो, अशी तुमची जे काही तुमची पावती आहे ती तुमच्या समोर डाउनलोड होईल. इथे तुम्ही पाहू शकता यशस्वीरित्या तुमचा आधार कार्ड इथे update झालेलं आहे. चला तर मित्रांनो, अगदी अशा सोप्या पद्धतीने तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलमधून तुमचं आधार कार्ड update करू शकता आणि जे काही तुम्ही शासकीय योजनेचा लाभ घेता त्या शासकीय योजना सुरळीतपणे चालू राहतील. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.